तुम्हा सगळ्यांना धपाटे आवडतात का खायला? धपाटे आवडत असतील ना तर अशा पद्धतीने एकदा नक्की करा. तर सगळ्यात पहिलं काय करायचं, गहू, नंतर तांदूळ, ज्वारी आणि हरभऱ्याची डाळ, त्याच्यामध्ये भरपूर असं धने ओवा घालायचा आणि ते गिरणीमधून दळून आणायचं. दळून आणलेले पीठ चाळून घ्यायचं. चाळून घेतलं की त्याच्यामध्ये घालायची हळद, थोडासा गरम मसाला, लसूण, मिरची, अद्रक आणि जिरे याचं वाटण घालायचं आणि मिरची थोडीशी लालसर होते ते पीठ मळून घ्यायचं. आणि नंतर छान असं धपाटे आपले एक कपडा घ्यायचा, कपड्याला भरपूर असं पाणी लावायचं आणि धपाटे जितका पातळ असेल ना तेवढा छान लागतो. तरी तर मम्मीनं धपाटे थापून घेतले, त्याला असे चार पाच होलं पाडायची. नंतर आम्ही हे धपाटे शिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी केले होते मम्मीनं. नंतर तेल लावायचं आणि ते थोडासा तुकडा निघाला, आता निघू द्या, आता पोटामध्ये काय अक्का जाणार नाही, त्यामुळे तेल किंवा तूप लावून एकदम लालसर असा धपाटा दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा आणि एकदम खमंग टेस्टी टेस्टी असा आपला धपाटा तयार झाला आहे. कसा झाला आहे नक्की सांगा, एकदम मस्त असा झाला होता. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. चला बाय.